यापुढे बॅलेट पेपरवर निवडणुका न घेतल्यास काँग्रेस निवडणूक प्रक्रियेत सहभागी न होण्याचा निर्णय घेऊ शकते, अशी माहिती खासदार प्रणिती शिंदे यांनी दिली.
25 जानेवारी हा दिवस राष्ट्रीय मतदार दिन म्हणून साजरा केला जातो. देशभरात याच दिनाचं औचित्य साधून शनिवारी काँग्रेस भवन इथं खासदार प्रणिती शिंदे यांनी पत्रकार परिषद घेऊन मतदार जनजागृती तसंच लोकशाहीचं रक्षण या विषयावर आपलं मत मांडलं. शिवाय येणाऱ्या पुढील काळात निवडणूक आयोगानं बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्यात, अन्यथा काँग्रेस पुढील काळात निवडणूक प्रक्रियेतून बायकॉट होण्याचा निर्णय घेऊ शकते, असं त्या म्हणाल्या. त्यांनी EVM मशीनच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं.
निवडणूक आयोग आणि निवडणूक आयुक्त हे भाजपचे कार्यकर्ते असल्यासारखं, राजीव कुमार जे आहेत ते भाजपचे कार्यकर्ते असल्यासारखं वागतायत. ही एक ऑटोनॉमस बॉडी आहे, ह्याच्यावर कधीही कोणाचा दबाव नसतो आणि नसायला पाहिजे, कारण का इलेक्शन हे एका लोकशाहीमध्ये सर्वात महत्त्वाचा ची कार्यप्रणाली असते, जी पारदर्शकपणे निवडणूक आयोगाची एवढी मोठी जबाबदारी असते, कोणत्याही दबावाखाली न येता ती पार पडली पाहिजे. मतदान करूनच उपयोग नाही, कारण का EVM machine ही पूर्ण भाजपच्या ताब्यात आहे. तर मग तुमच्या माझ्यासारख्या लोकांनी जायचं तरी कुठे? अनेक वेळा आंदोलन, अनेक वेळा निवेदन, अनेक वेळा त्या ठिकाणी उपोषण, पण अजूनही ह्याच्यात काही सोक्षमोक्ष आपल्याला ह्या ठिकाणी लागला नाही. असं आता जेव्हा आम्ही बघतो तेव्हा छोट्या छोट्या गोष्टी ज्याच्यावर त्यांनी बंधन आणलेलं, त्यावेळेस जेवढी पारदर्शकता शासनाकडून, प्रशासनाकडून लोकसभेत होती तेवढी विधानसभेत दिसली नाही. लोकसभेत कदाचित त्यांना वाटलं नव्हतं आणि लोकसभेच्या नंतर त्यांना कळलं, म्हणून आता त्यांनी ते EVM machine hack केले, ते सतर्क झाले. हरियाणा असेल, हरियाणामध्ये पण एवढे सगळे सर्वे, सगळे IB reports आपल्या बाजूने होते आणि भाजपला त्या ठिकाणी विजय प्राप्त झाला. पहिल्यांदा त्यांना विजय प्राप्त झाला, ते खुश होते, पण सर्वसामान्य लोक हे एकदम हताश झालेले की निवडणूक म्हणजे मतदान करून उपयोग तरी काय झाला. तर हे आमची लढाई आहे. आम्ही निवडणूक आयोगावर पारदर्शकपणे काम करत नाही असा आमचा आरोप आहे. बीजेपीच्या कार्यकर्त्यांना, बीजेपीच्या पदाधिकाऱ्यांना, बीजेपीच्या नेत्यांना पोलिसाची, कोर्टाची, प्रशासनाची, यंत्रणेची धाकच राहिली नाही. तुम्ही बघा, कोड ऑफ कंडक्ट व्हायोलेशन इलेक्शनमध्ये आचारसंहिता भंग एवढ्या ठिकाणी केली, बॅनर सगळीकडे, मोदीजींचे बॅनर सगळीकडे लावले, उमेदवारांचे बॅनर, ही वाटप ते वाटप, ही मोठे मोठे मला असं वाटतं सभा घेण्यात आला, सगळीकडे आचारसंहिता भंग. आम्ही वारंवार निवडणूक आयोगाकडे तक्रारी केल्या, निवेदनं दिले, ट्विट केले, तरीही त्याची दखल घेतली गेली नाही.
दरम्यान विधानसभा निवडणुकीत ईव्हीएमचा वापर करून भाजपनं आपले उमेदवार निवडून आणले असं म्हणत काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांनी ईव्हीएमच्या एकूणच विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं.
त्या इलेक्शनमध्ये संध्याकाळी 5 नंतर 52%, रात्री 11 वाजता 56% व दुसऱ्या दिवशी 62% मतदान या ठिकाणी निवडणूक आयोग जाहीर केलं. प्रदेशने आम्हाला सांगितलं की प्रत्येक इलेक्शन अधिकाऱ्यांना पत्र द्या, ज्या बूथवर, ज्या मतदार बूथवर, ज्या मतदार केंद्रावर हे मतदानाची लाईन होती तिथं मतदान CC कॅमेरामध्ये जे आलं असेल ते मागा. आम्ही सगळ्यांनी मागणी केली, पण निवडणूक अधिकाऱ्याने आज तागायत आम्हाला कुठलीही माहिती दिलेली नाही. आणि आता तर आपला महाराष्ट्राचा डाटाच त्यांनी गायब केलेला आहे.
ईव्हीएम नको म्हणून अनेक स्तरातून प्रयत्न केले जात आहेत, तरी देखील भाजपा आपली निवडणूक प्रक्रिया ईव्हीएमच्या माध्यमातून करून घेते आहे. ही लढाई पुढे चालू ठेवण्यासाठी सर्वसामान्य देखील आपला सहभाग त्यांनी नोंदवला पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करत माजी आमदार सिद्धाराम मेत्रे यांनी विधानसभा निवडणुकीत ईव्हीएमचा वापर कशा पद्धतीनं केला जातो याचा अनुभव सांगताना आपलं मत मांडलं.
अचलपूरमध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी रासप्पा कडून सुनील बंडकर म्हणून उमेदवार उभे होते. त्यांचं दोड्डाळ या गावी मतदार यादीत नाव होतं. त्यांचं, त्यांच्या मुलीचं, त्यांच्या मिसेसचं, त्यांच्या भावाचं, भावाचं मिसेसचं, असं सगळे 7-8 जण म्हणून त्यांनी जाऊन मतदान केले. आणि तिथं काउंटिंगमध्ये दाखवते रासप्पाला 0 मतं. त्यांनी काय म्हणते, ठीक आहे, माझं भाऊ घातला नाही, मिसेस घातला नाही, माझी बायको घातला नाही, माझं एक तरी पडायला पाहिजे की नको मतं म्हणते ते. त्याचं एक पण मत पडलं नाही, त्याला शून्य दाखवते, शून्य असं. मग आता ते गेलं कुठं मतदान? आता बघ, तुम्ही म्हणता की बाबा म्हणजे सरकार म्हणते की तुम्ही निवडून आला तर EVM चांगला म्हणतात नाही, मग हे काय असले फार ठिकाणी झालेले आहे ते सगळे. जिथं आमच्या गावात पुरमपूर गावात आजपर्यंत काँग्रेसला लीड आहे, इथं चांगलं लीड आहे, तिथं BJP lead होतं आहे. आणि ज्या गावात त्यांना उतरू दिले नाही, सभा होऊ दिले नाही, बोलू दिले नाही, त्या गावात हजार हजार लीड झाले त्यांना. कासेगाव म्हणा, कर्दळी म्हणा, वळसंग म्हणा, हे असल्या गावामध्ये तीर्थला तर कधीच लीड नाही स्वातंत्र्यापासून. नेहमी 400-500 लीड असणारं काँग्रेसला गाव तीर्थ गाव, तिथं BJP lead झाली, सगळे आजाद झाले. मग हे सगळं कुठेतरी याचा पर्दाफाश व्हायला पाहिजे हे EVM घोटाळ्यामुळे. आमचं एवढंच मागणं आहे की बा तुम्हाला एवढं तुमचं एवढं प्रगती केलं, एवढं हे तुम्ही सगळं पानभर लिहिता, त्यांनी सगळे टीव्हीवर सगळं रोज तेच दाखवता, मग एवढं तुमचा विश्वास असेल तर सगळ्यात विरोधी देशातल्या सगळ्या विरोधी पक्षांची मागणी आहे, मग एकदा बॅलेट पेपरवर घ्या ना.